पण अर्थात प्रियंका आपल्या सोबत आहे आणि वेबसाईटची चर्चेत असलेली बातमी ती आपल्याला सांगणार आहे. का कुठली आजची बातमी आहे की ज्याचं ट्रॅक्शन खूप जास्त पाहायला मिळत आहे?
अ, नक्कीच. खरं तर पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे खरं तर सगळ्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे किसान योजनेचे अ, पैसे नेमके खात्यात कधी जमा होत आहेत. तर त्याचीच एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन हजार रुपये आता जमा झालेत. तर या संदर्भातली अगदी सविस्तर बातमी आपल्या वेबसाईटवर आहे, ती आपण बघू शकता.
तर Maharashtra त thank you so much या बातमीबद्दल, अपडेटबद्दल. तर Maharashtraतले नव्वद लाख शेतकरी असे आहेत की ज्यांना या योजनेचा थेट लाभ होणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर ही बातमी सविस्तरपणे तुम्ही ABP माझाच्या वेबसाईटवरती वाचू शकता, पाहू शकता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.